जय गणेश. काव्यरसिको, आज माघी गणेश जयंती. तुम्हा सर्वांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांवर गणरायाची कृपादृष्टी राहो अशी विनंती करून आजच्या कवितेला सुरुवात करूया. मित्रांनो, गणपती विद्येची, कलेची देवता हे तर आपल्या सर्वांना माहीत आहे. कोणत्याही कामाच्या सुरुवात करण्याआधी कामाला आपण प्रारंभी विनंती करतो, गणरायाची स्तुती करतो, गणरायाची आराधना करतो, हेही माहिती आहे. तरी गणपतीने आपल्या कृतीतून तो कसा मार्गदर्शक आहे किंवा आपण त्या त्या घटना बघून ऐकून आपण त्यातून कशी स्फूर्ती घ्यावी, आपण त्याचं कसं मार्गदर्शन स्वीकारावं हे ह्या घटनेतून कळतं असं मला वाटतं. आणि अशा काही मी प्रसंग सांगितले, जसे राम, कृष्ण, शिवाजी महाराज हे आपले दैवत आहेत, ते आपल्या प्रेरणादायीच आहेत, ते मार्गदर्शकच आहेत. तसा गणपती मार्गदर्शक आहे. तसे गणपतीच्या कृती काही काही घटना अशा मी कवितेत मांडलेल्या आहेत आणि तो मार्गदर्शक कसा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कविता ऐका, तुम्हाला कशी वाटली त्यानंतर सांगा. कविता आता ऐकूया. बाप्पा माझा मार्गदर्शक. बाप्पा माझा मार्गदर्शक. जन्मता करे मातेच्या आज्ञेचे पालन. जन्मता करे मातेच्या आज्ञेचे पालन, ऐसा मातृभक्त शोभे बाळ गजानन. जन्मता करे मातेच्या आज्ञेचे पालन, ऐसा मातृभक्त शोभे बाळ गजानन. लढला परशुरामांविरुद्ध तो अथक. लढला परशुरामांविरुद्ध तो अथक, मातृभक्ती शिकविण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. मातृभक्ती शिकविण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. गणांना जमवणे राक्षसांना देई दंड. गणांना जमवणे राक्षसांना देई दंड, बनवतो गणांना युद्धास सक्षम वक्रतुंड. गणांना जमवणे राक्षसांना देई दंड, बनवतो गणांना युद्धास सक्षम वक्रतुंड. ऐसा आदर्श गणपती तो गणनायक. ऐसा आदर्श गणपती तो गणनायक, संघटन कौशल्य शिकवण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. संघटन कौशल्य शिकवण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. 64 कलांचा तो कलापती. 64 कलांचा तो कलापती, सकल गुणांचा तो गुणपती. 64 कलांचा तो कलापती, सकल गुणांचा असा गुणपती, विद्येचाही तोची विद्यानायक, विद्येचाही तोची विद्यानायक, कला गुणविद्या शिकवण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. कला गुण विद्या शिकवण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. लंकापती रावणापुढे करे जो भ्रम, लंकापती रावणापुढे करे जो भ्रम, असोनी विद्येची देवता तरी विनम्र. लंकापती रावणापुढे करे जो भ्रम, असोनी विद्येची देवता तरी विनम्र, महाभारत लिहितो बनून व्यासांचा लेखनिक, महाभारत लिहितो बनून व्यासांचा लेखनिक, चलाकी नि नम्रता शिकवण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. चलाकी नि नम्रता शिकवण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. कुरूप चंचल वाहन मूषक, कुरूप चंचल वाहन मूषक चाले तुरतुर, कुरूप चंचल वाहन मूषक चाले तुरतुर, माणसाचे मन उंदरापरी चाल चंचल फार. कुरूप चंचल वाहन मूषक, गणपतीचे वाहन मूषक उंदीर, कुरूप चंचल वाहन मूषक चाले तुरतुर, माणसाचे मन मूषकापरी चंचल फार, नियंत्रण करे मूषकावरी लंबोदर कडक, नियंत्रण करे मूषकावरी लंबोदर कडक, मन काबूत कसे करावे, मन काबूत कसे ठेवावे, शिकवण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. मन काबूत कसे ठेवावे शिकवण्या बाप्पा माझा मार्गदर्शक. मित्रांनो, असे अनेक गुण किंवा आणखी किती बाबतीत गणपती मार्गदर्शक आहे हे नक्कीच सांगता येईल. कवितेला काही मर्यादा असतात. तर ही कविता गणपती बाप्पा माझा मार्गदर्शक कशी वाटली? तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. या चॅनलला 325च्या वरती कविता आहेत, त्या वेळ मिळेल तर सर्व असेल तर नक्की ऐका. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाला राहिला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता परत आपण भेटूया पुढच्या आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. जय गणेश.